उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये एका 5 मजली इमारतीला भीषण आग लागली. या अपघातात एकाच कुटुंबातील पाच जण जिवंत जळाले, तर आणखी एका व्यक्तीचा मृत्यू झाला. मृतांमध्ये आई, वडील आणि तीन मुलींचा समावेश आहे. इमारतीच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर बूट चप्पल बनवण्याचा कारखाना आहे. पीडित कुटुंबातील लोक तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर राहतात. रविवारी ही भीषण आग लागली. काही क्षणातच आगीने भयानक रूप धारण केले आणि संपूर्ण इमारतीत पसरली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीने वेढलेल्या इमारतीत बचाव कार्य केले आणि इमारतीतून काही लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढले. 5 मजली इमारतीला लागलेल्या आगीचे भयानक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.